शेतकरी मित्रांनो नमस्कार. मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सोयाबीन पिकामध्ये आपण पहिली फवारणीचं व्यवस्थापन नेमकं कोणतं केलं गेलं पाहिजे, जेणेकरून सोयाबीनमध्ये सुरुवातीच्या अवस्थेत येणारा जे काही चक्रीभुंगा आहे, ज्याला आपण खोडकिडी म्हणत असतो, अशांचा प्रादुर्भाव जो काही होत असतो, ज्याच्यामुळे सोयाबीनचं उत्पादन म्हणावं जसं शेतकऱ्यांना होत नाही. तर या समस्येवर आपण निराकरण करण्यासाठी कोणतं कॉम्बिनेशन घेतलं गेलं पाहिजे, सोयाबीनची वाढ कशा पद्धतीनं करू शकतो, सोयाबीनमध्ये मररोगाचं नियंत्रण आपण कशा पद्धतीनं करू शकतो, असे बरेचसे प्रश्न मला शेतकऱ्यांकडून विचारले जात होते. आणि ही मुख्य समस्या जी आपल्याला सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाहायला मिळते, मी सुद्धा या समस्येला म्हणजे समोर गेलो म्हणून तुम्हाला एक जबरदस्त शेतकऱ्यांच्या सजेशननुसार मी एक जबरदस्त कॉम्बिनेशन तुम्हाला इकडे सांगतो, ज्याचा वापर तुम्ही सोयाबीनच्या पहिले फवारणी व्यवस्थापनामध्ये करून चांगल्या पद्धतीचं सोयाबीन पीक हे करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. पण त्याआधी जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल ना, तर नक्कीच आपल्या AgroIndia या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. तुमचं असंच प्रेम आमच्यासोबत राहू द्या. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये सगळ्यात जे मुख्य समस्या असते ना, जे सुरुवातीच्या अवस्थेत असते, ते म्हणजे खोडकिडे. खोडकिडीचा प्रादुर्भाव हा 15 दिवसापर्यंत आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला त्याचं नियंत्रणासाठी एक फवारणी करणं गरजेचं होते. तर आपण जवळजवळ 20 दिवसाच्या जवळजवळ सोयाबीन पिकाला एक फवारणी तिकडे नक्कीच करायची आहे. 15 ते 20 दिवसामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते आणि अशातच जर आपण 15 ते 20 दिवसाच्या मधात 20व्या दिवशी जरी आपण फवारणी केली तरी थोड्याशा प्रमाणात आपल्याला म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला खोडकिडीवर नियंत्रण मिळू शकते. तर त्यासाठी जर तुम्ही कॉम्बिनेशन घेत असाल ना, बाजारपेठेत वेगवेगळे कॉम्बिनेशन आपल्याला मिळत असतात, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की इकडे तुम्ही एक अलिका नावाचं कॉम्बिनेशन येत असते सिंजेंटा कंपनीचं, ज्याच्यामध्ये आपल्याला थायमिथॉक्झाम आणि लांबडा सायलोथ्रिनचं कॉम्बिनेशन पाहायला मिळते. याचा वापर तुम्ही नक्कीच तिकडे 12 ml प्रति पंपाच्या हिशोबाने करून खोडकिडीवर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण करू शकता. तर माझ्या कॉम्बिनेशनमध्ये मी याला ठेवत आहे एक. दुसरं एक ऑप्शनमध्ये सांगत आहे तुम्हाला सोलोमन. सोलोमनचा देखील वापर करून तुम्ही खोडकिडीवर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण हे करू शकता. तुम्ही त्याचा वापर, बरेचसे शेतकरी काय करत असतात ना, जे पहिली फवारणी करत नाही, अशा वेळेस बरेचसे शेतकरी तणनाशकासोबत तुम्ही सोलोमन वगैरे मिक्स करून फवारणी करत असाल, जर याचे जर तुम्हाला रिझल्ट येत असेल ना, तर नक्कीच तुम्ही हा प्रयोग करू शकता. मी तुम्हाला हे सजेस्ट करत नाहीये, पण आमच्या एरियात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी असा प्रयोग केलेला आहे आणि ते बऱ्यापैकी त्यांचा सक्सेस झाला आहे. पण मी तुम्हाला रेकमेंड करत नाही की तुम्ही तणनाशकासोबत इन्सेक्टिसाइड मिक्स करून स्प्रे करा. म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिली फवारणीमध्ये तुम्ही एक तर अलिका घ्या किंवा सोलोमन घ्या. त्यानंतर त्यामध्ये एक पिकाचा फुटवा, पिकाची शाखे वाढ याच्यासाठी तुम्ही एखाद्या जबरदस्त टॉनिकचा वापर करू शकता. टॉनिकमध्ये तुम्हाला बरेचसे कंपनीचे बरेचसे टॉनिक मिळेल. त्यामध्ये तुम्ही त्रिदेव नावाचे एक टॉनिक घेऊ शकता, त्यामध्ये तुम्ही ॲम्बिशन घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही जे काही बायोविटा एक्स आहे या पद्धतीच्या टॉनिक घेऊ शकता. आणि याचा वापर करत असताना तुम्हाला 40 ml या पद्धतीने तिकडे वापर नक्कीच करायचा आहे. यानंतर यामध्ये तिसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, जर तिसरं एक घ्यायचं आहे इथे विद्राव्य खत. विद्राव्य खत जर तुम्ही घेत असाल आणि जर स्किप करत असाल तर स्किप देखील करू शकता. असं काही बंधनकारक नाही की विद्राव्य खत इथं घेतलंच गेलं पाहिजे. ज्या वेळेस तुमचं सोयाबीन समजा पाण्यानं वगैरे थोडंसं डाऊन आहे, अशा वेळेस तुम्ही विद्राव्य खत तिकडे देऊ शकता. न्यूट्रिशनची कमतरता आहे, अशा वेळेस तुम्ही तिकडे विद्राव्य खत देऊ शकता. अन्यथा तुम्ही विद्राव्य खत स्किप जरी केलं तरी काहीही अडचण नाही. एक महत्त्वाचं म्हणजे चौथं जे आहे आपण बुरशीनाशक. बुरशीनाशक इकडे वापरणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण सोयाबीनमध्ये मररोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. कारण बऱ्याचदा आपल्या शेतामध्ये वगैरे पाणी साचून राहत असते, त्याच्यामुळे रूट डॅमेज होऊन आपले पिकामध्ये मर होण्याची दाट शक्यता असते. अशा वेळेस तुम्ही जे काही तुम्हाला बुरशीनाशक वापरायचं आहे ना, ज्यामध्ये तुम्ही काय वापरू शकता, जे आपलं रोको नावाचं बुरशीनाशक येत असते, थायपोनिक मिथाईल त्यामध्ये कंटेन आहे, याचा वापर तुम्ही 25 ग्राम प्रति पंपासाठी नक्कीच करू शकता. हे मर रोगासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळवून देईल, म्हणून तुम्ही या रोकोचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. असं एक ओव्हरऑल तुम्हाला पहिली फवारणी आपल्या सोयाबीन या पिकाला करायची आहे, जेणेकरून तुमच्या सोयाबीनचं चांगलंच चांगलं उत्पादन समोर आलेलं पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, हे कॉम्बिनेशन मी शेतकऱ्यांच्या अनुभवातून सांगतोय, म्हणून तुम्ही नक्कीच हा कॉम्बिनेशनचा वापर करू शकता. किंवा जर तुम्हाला यापेक्षाही जर चांगले कॉम्बिनेशन माहिती असेल ना, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेअर करून नक्कीच आम्हाला असाच सपोर्ट असू द्या. धन्यवाद.